नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणारे आपण मऊ असा लुसलुशीत असा पायनापल शिरा करणार आहे. खूप छान होतं, तुम्ही नक्की एकदा मुलांना डब्यात द्या, खूप आवडेल त्यांना. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता आपण अननसाचे हे सहा काप घेतले, त्याचे बारीक तुकडे करून घेऊया आणि मिक्सरमधनं काढून घेऊया आणि गाळून घेऊया. थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. असे बारीक तुकडे करून आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊया, थोडं थोडं काढून घेऊया. थोडंसं आपण अर्धा कप पाणी घालून चांगली याची पेस्ट बनवून घेऊया आणि गाळून घेऊया. आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आपण दोन चमचे तूप टाकूया आणि याच्यामध्ये आपण मनुके आणि बदाम थोडेसे भाजून घेऊया. काजू पण वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता. मनुके असे फुगलेले दिसतात, तुम्ही बघू शकता. गॅस आपण बारीक करूया आणि काढून घेऊया. आणि याच्यातच आपण आता अजून एक चमचा तूप टाकूया. मी इथे मोठा रवा एक वाटी घेतलेली आहे, चांगला भाजून घेऊया बारीक गॅसवरती आपण. छानपैकी खरपूस असा भाजून घेऊया. तर आता रवा चांगला भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता सोनेरी रंगावर खमंग असा. तर आता आपण काढून घेऊया. तर परत याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकूया आणि आपण इथं एक काप असा गोल होता पायनॅपलचा, तो बारीक कट करून घेतलेला आहे. तो असा एक मिनिटभर फक्त परतायचा, जास्त परतायचा नाही. आणि याच्यात आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत. आणि आपण ज्यूस काढला होता पायनॅपलचा मिक्सरमधनं, तो घालणार आहोत. हा एक, एक वाटी निघालेला आहे. तुम्हाला ज्यूस घालायचा नसेल तर तुम्ही काप घालू शकता, पायनॅपलचे काप करायचे बारीक आणि घालायचं. तर आता आपण याला एक उकळी आणूया, मध्यम गॅस करूया. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यात आपण आता रवा घालणार आहोत.
पाणी जरा थोडंसं जास्त ठेवायचं, आपल्याला मऊ लुसलुशीत असा शिरा करायचा आहे, कोरडा करायचा.
कमी पडलं तर नाही.
तुम्ही थोडंसं नंतर ना गरम करून टाकू शकता. तर हे मिक्स करून घेतलं तर आता आपण याच्यात गॅस एकदम बारीक करूया. याच्यात आपण एक वाटी साखर टाकूया, तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि ड्रायफ्रूट छान असा आता आपण शिजवून घेऊया. तर न झाकण टाकता आपण आता असा शिरा बनवूया. तर छान असा आपला मऊ लुसलुशीत शिरा झालाय, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. तर तुम्हाला याच्यात कलर टाकायचा तर टाकू शकता. तर आता आपण काढून घेऊया. छान असा मऊ लुसलुशीत आपला असा पायनापल शिरा तयार झालाय, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झालाय तो. Thank you.